नमस्कार. शुभ ज्योतिषाच्या या एपिसोडमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण कर्क लग्नावरून भ्रमण करणाऱ्या ग्रहांच्या राशीफलाबाबत चर्चा करणार आहोत. कर्क लग्न म्हणजे ज्या वेळेला आपल्या जन्मकुंडलीच्या पहिल्या चौकनामध्ये 4 आकडा असतो तेव्हा ते कर्क लग्न असतं. गोचर ग्रहांच्या भ्रमणानुसार कर्क लग्नात शुक्राचं भ्रमण सुरू आहे. द्वितीय स्थानात सिंह राशीत बुध, सूर्य आणि केतू आहेत. तृतीय स्थानात कन्या राशीत मंगळाचं भ्रमण सुरू आहे. चतुर्थ, पंचम, षष्ठ आणि सप्तम या 4 स्थानामध्ये कुठलेही ग्रह भ्रमण करत नाही. आठव्या स्थानामध्ये राहूंचं भ्रमण आहे. नवव्या स्थानामध्ये शनींचं भ्रमण आहे. 10, 11 या स्थानांमध्ये कुठल्याही ग्रहाचं भ्रमण नाही आहे आणि 12व्या स्थानामध्ये गुरूंचं भ्रमण सुरू आहे.
धन्यवाद गुरुजी. आपल्याकडे बरेच प्रश्न आहेत, आपण त्याची उत्तरं द्यावीत.
हो.
सुरुवातीला आपण शिक्षणासंदर्भात बोलूयात. गुरुजी, कर्क लग्नासाठी सप्टेंबर महिन्यात शिक्षण आणि अध्ययनाच्या दृष्टीने एकूणच स्थिती कशी आहे?
कर्क लग्नाचं शिक्षण स्थान हे वृश्चिक राशीत आहे आणि सध्या वृश्चिक राशीचा कारक ग्रह म्हणजे स्वामी हा तृतीय स्थानावरनं भ्रमण करतो आहे. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने आईवडिलांच्या मार्फत मुलांच्या शिक्षणाविषयी विशेष काळजी घेऊन त्यांच्या शिक्षणाचा मार्ग सुकर करण्याच्या दृष्टीने ग्रहस्थिती अनुकूल आहे. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने प्राथमिक आणि माध्यमिक 12वीपर्यंत त्या शिक्षणात कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
विदेशात शिक्षण घेणं किंवा शिक्षणासाठी प्रवास यासाठी ग्रह अनुकूल आहेत का?
कर्क लग्नाच्या जातकांना विदेशात जाण्याकरता सध्या चांगल्या संधी उपलब्ध आहेत आणि ते जाण्याचे म्हणजे पोचलेही असतील विदेशामध्ये, त्यामुळे तशी काही अडचणीची परिस्थिती नाही आहे.
आता आपण नोकरी आणि करिअर या विषयांबद्दल बोलू. कर्क लग्नाच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात नवीन नोकरीच्या संधी किंवा बढतीच्या किंवा पगारवाढीच्या संधी आहेत का?
कर्क लग्नाच्या जातकांना दशमस्थानावरती मंगळाची पूर्ण दृष्टी आहे आणि मंगळ हा धरासूत असल्यामुळे तो थोडासा स्थिर आहे. त्यामुळे बढती आणि याच्या सुद्धा संधी ज्या आहेत त्या थोड्याफार प्रमाणात ज्यांचं क्षेत्र जे आहे ते कमर्शियल क्षेत्र असेल त्या क्षेत्रामध्ये बढती व प्रमोशन्स हे बढती आणि बदल हे दोन्हीही शक्य आहे.
आणि ही जर शक्यता असेल तर ती भारतात आहे का परदेशात?
दशमा स्थानाच्या दृष्टीने जर पाहिलं तर ही बढती आणि किंवा हे आहे, हे भारतातच आहे, परदेशात नाही आहे.
जर कोणाला परदेशात जायचं असेल तर त्यांच्यासाठी आपण काही उपाय सांगाल?
हा, परदेशात जायचं असेल तर ह्या कर्क लग्नाच्या जातकांच्या व्ययात सध्या गुरु आहे म्हणून, आणि पण त्यांचा भाग्येश पण गुरु आहे, तर त्यांनी पुष्कराज 3.5 रतीचा पुष्कराज त्याच्यावरती सोन्याच्या अंगठीत त्याच्यावरती प्राणप्रतिष्ठा घालून आपल्या उजव्या हाताच्या तर्जनी या बोटामध्ये धारण केल्यास त्यांच्या संधी फलद्रूप होतील, त्याला आवश्यक असलेलं आर्थिक सहाय्य बळ त्यांना मिळेल आणि अचानक ते जाऊ शकतील.
नोकरीतील अस्थिरता, अचानक बदल किंवा नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे.
दशमेश या ठिकाणी दशमेश जो ग्रह आहे तो मंगळ आहे आणि मंगळ सध्या शत्रू राशीत आहे आणि मंगळाची आठवी दृष्टी दशमस्थानावरती आहे, त्यामुळे त्यांनी सावध राहणं आवश्यक. छुपे शत्रू किंवा त्यांच्या ज्या ठिकाणी ते नोकरी करतात तिथले त्यांचे जे प्रतिस्पर्धी स्पर्धक किंवा ते कमी शिकलेले तुमच्यापेक्षा आहे पण तुम्हाला शिक्षण जास्त असल्यामुळे तुम्हाला त्या पदावर ठेवलंय, तर तुम्हाला त्या पदावरून हटवण्याच्या प्रयत्नात असतील आणि ह्याच्यामध्ये ते बहुतांशी ते यशस्वी होण्याची शक्यता आहे, कारण कर्क लग्नाच्या व्ययात नुकसानाच्या स्थानात गुरु आहे.
यासाठी काय उपाय करता येईल?
हो, इथे त्यांनी मुळात आणि कर्क लग्नाच्या जातकांनी हे केलंच पाहिजे की त्यांची विचार त्यांनी स्थिर ठेवले पाहिजे. विचाराचा कारक ग्रह चंद्र आहे, म्हणजे माइंड सबस्टन्सचा डेव्हलपिंगचा ग्रह चंद्र आहे आणि स्थैर्याचा ग्रह हा मंगळ आहे. त्यामुळे पुष्कराज मी जो घालायला सांगितला आहे त्याच्याबरोबर सोमवारी आणि मंगळवारी, सोमवारी चंद्राची प्राणप्रतिष्ठा करून आणि मंगळवारी त्यांनी भौमाची प्राणप्रतिष्ठा करून एक चांदीचं पदक त्यांनी गळ्यात धारण करावं, हे ते आवश्यक आहे. आणि त्याही व्यतिरिक्त त्या नोकरीदार जे आहेत, जे शासनाच्या जरी सेवा करतायत किंवा कुठल्या तरी व्यापाराच्या कडे किंवा एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये ते सेवा करतायत, तर त्यांनी 14वा अध्याय वाचणं अत्यंत आवश्यक आहे.
आता व्यवसाय आणि उद्योजकता या विषयाकडे वळूयात. गुरुजी, कर्क लग्नाच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात त्यांनी नवीन व्यवसाय सुरू करावा का?
हो, कर्क लग्नाच्या जातकांनी नवीन व्यवसाय सुरू करायला काही हरकत नाही. आणि त्यातही जर त्यांना सेक्टरचं स्पेसिफाय करायचं असेल तर पृथ्वीपासून उत्पन्न होणाऱ्या वस्तूंचं स्वरूप बदलून
आणि जर
म्हणजे जसं पृथ्वीतनं कापूस उत्पन्न होत उरतो आणि मग त्या कापसाचा तागा होतो, म्हणजे दोरा होतो आणि त्या दोऱ्याचं कापड होतं, असा जो बदल होतो किंवा पृथ्वीतनं धान्य उत्पन्न होतं त्याचं स्वरूप बदलतात, म्हणजे ते पिठात करतात आणि त्या पिठात मिसळून त्याचं ते काहीतरी खाद्यपदार्थ करतात, तर असा व्यवसाय ते करू शकतात.
आणि जे आधीच व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी अडथळे दूर होण्याची किंवा प्रगती होण्याची शक्यता आहे का?
कर्क लग्नाच्या जातकांना अडथळे तसे येणारच आहेत परत, कारण मंगळाची पूर्ण दृष्टी तृतीय स्थानात आणि घरातलीच मंडळी त्यावेळेला अडथळे करतील. म्हणजे अचानक दोन भाऊ असतील आणि चांगला चाललेला व्यवसाय आणि तो म्हणेल की माझा पण ह्याच्यामध्ये पार्टनरशिप हवी किंवा माझा हिस्सा मला द्या, मी माझा हे करतो. हे प्रकार ज्या शत्रू राशीमध्ये मंगळाचं भ्रमण आहे आणि त्या शत्रू राशीतून त्यांची जेव्हा दशमस्थानावरती पूर्ण दृष्टी ते गोचर दृष्टी होते आहे, अशा ठिकाणी हे शक्यता जास्त असते. तर अशा व्यक्तींनी सप्तशतीचं किमान 10 पाठांची एक पावक नवचंडी आपल्या घरामध्ये करावी किंवा वास्तूच्या ह्याच्यामध्ये त्यांनी अपामार्जन विधी करावा, म्हणजे कुठलीही अपा होणार नाही.
आणि व्यवसायाच्या संदर्भात प्रवासाची गरज किंवा त्यामुळे लाभ दिसतो का?
हो, मंगळाचं आठवी दृष्टी असल्याने दशमस्थानावरती गोचरीची आणि गुरु व्ययात असल्यामुळे त्यांचा खर्च होणार आहे, त्यामुळे त्यांचा प्रवास होणार आहे. पण प्रवासामध्ये ज्याला आपण म्हणतो की गेलो आणि तिथे काम झालं, असं 2-3दा जाण्यानंतरच काम होईल, एकदा पहिल्या झटक्यामध्ये काम होणार नाही. आणि हा साईभाव आहे व्ययातल्या गुरूंचा भ्रमणाचा, त्यामुळे तो थोडासा ज्याला आपण म्हणतो की काही गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागतात, म्हणजे मग पुढे त्याचा त्रास होत नाही. कर्क लग्नाचा कारक ग्रह गुरु आहे, त्यामुळे जितके ते गुरुला आळवतील, गुरुमंत्र घेतला असेल तर गुरुमंत्राचं पुरस्चरण करावं, गुरुमंत्र घेतला नसेल तर एखादे संत असतील त्यांचं करावं.
आता आपण कर्ज आणि आर्थिक सहाय्य याविषयी बोलू. गुरुजी, कर्क लग्नाच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात कर्जासाठी अर्ज करणं योग्य असेल का?
हो, काही हरकत नाहीये, त्याच्यामध्ये काही अडचणीचं नाही आहे. रवीची समसप्तक दृष्टी सप्तमावरती आहे, पण या ठिकाणी रवीची सप्तमावरती दृष्टी आहे आणि तिथे शुक्र आहे जो लाभेश आहे, तर त्यामुळे लाभ होणार आहे. पण थोडासा पत्नीच्या मदतीने किंवा पत्नीच्या पार्टनरशिपमध्ये ते कर्ज जर घेतलं जॉईंट व्हेंचर, तर त्यांचं काम लवकर होईल आणि ते लवकर कर्ज फिटलं पण जाईल नजीकच्या काळामध्ये.
आणि आपण गुंतवणुकीच्या बाबतीत जर विचार केला तर गुरुजी, गुंतवणुकीच्या बाबतीत कर्क लग्नासाठी या महिन्यात कुठलं क्षेत्र अनुकूल आहे? मालमत्ता, शेअर्स, सोने किंवा इतर काही?
कर्क लग्नाच्या म्हणजे गुंतवणुकीच्या संदर्भामध्ये त्यांनी स्थावर जंगम मालमत्ता मध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही, कारण मंगळ द्वितीय म्हणजे मंगळाच्या नंतर लगेच स्थावर जंगम मालमत्तेचं जे स्थान आहे ते आहे. परंतु याच्यामध्ये कर्क लग्नाच्या अष्टमावरनं सध्या राहूचं भ्रमण सुरू आहे, तर त्याच्यासाठी आधी राहूंची शांत करावी किंवा निदान हनुमान चालिसाचा पाठ रोज करावा.
आणि गुरुजी, यांना वारशातून मालमत्ता मिळण्याची किती शक्यता दिसते या महिन्यात?
कर्क लग्नाच्या तृतीय स्थानामध्ये मंगळ आहेत आणि त्यांची दशमावरती पूर्ण दृष्टी आहे, त्यामुळे very rare chances of getting ancestral properties असा याचा रिचर्ड स्टर्लिंग म्हणून जे ज्योतिषकार आहेत अमेरिकन, त्यांनी त्याच्यामध्ये असं भ्रमण केलं की whenever Mars is moving over the third house of family house and is aspecting the 10th house, अशा वेळेला म्हणजे जेव्हा अशा वेळेला वारसांनी आपली प्रॉपर्टी आहे एवढं फक्त मनात ठेवावं, ती पुढे चालून त्यांना मिळेल जोपर्यंत ही स्थिती बदलत नाही तोपर्यंत.
धन्यवाद. आता आपण नातेसंबंधाबद्दल बोलूयात. गुरुजी, कर्क लग्नाच्या लोकांसाठी जे प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी स्पेसिफिकली कुटुंबाशी बोलण्याचा हा योग्य काळ असेल का?
हो, कर्क लग्नाचा सप्तमेश जो आहे ते शनी आहेत आणि ते सध्या भाग्यस्थानावरनं भ्रमण करत आहेत. त्यामुळे ज्यांचे प्रेमाचे संबंध आहेत किंवा those who are in love relations सध्या, त्यांनी आपल्या घरी आपापल्या संबंधांविषयी सूचना द्याव्यात आणि सगळ्यांनी एकत्र येऊन तो विवाह ठरवावा असे योग या महिन्यात तर आहेच आहे, पण त्याही व्यतिरिक्त पुढच्या महिन्यामध्ये 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबरपर्यंत सुद्धा असं करण्याचे प्रबळ योग आहे.
गुरुजी, कर्क लग्नासाठी या महिन्यात विवाहाच्या संधी किंवा अरेंज मॅरेज थ्रू प्रस्ताव कोणाचा येण्याची शक्यता आहे का?
कर्क लग्नाचा जो सप्तमेश आहे ते शनी आहेत आणि शनींचं सध्या भाग्यस्थानातनं कर्क लग्नाच्या भ्रमण सुरू आहे गुरूंच्या राशीतनं, आणि त्यामुळे अरेंज मॅरेजेस सप्तमाधिपती गुरु शनी हे गुरूंच्या राशीमध्ये असल्याने अरेंज मॅरेजेस चांगल्या प्रकारे ठरतील आणि चांगल्या प्रकारे होतील.
आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवन याकडे वळू. ज्यांची लग्न झाली आहेत त्यांचे जोडीदारांशी संबंध कसे असतील?
कर्क लग्नाच्या जोडीदाराचे म्हणजे पती असो अथवा पत्नी असो, त्यांना त्या म्हणजे पतीला स्पाऊस म्हणजे बायकोचं प्रेम मिळेल आणि जर पत्नीचं कर्क लग्न असेल तर तिला पतीचं प्रेम मिळेल. त्यांचे सौहार्दाचे संबंध राहतील, त्यांना कुठल्याही संसारामध्ये अडचणी येणार नाही. दोघंही जॉईंट व्हेंचरमध्ये सगळे कामं करतील.
गुरुजी, कर्क लग्नाच्या लोकांचे त्यांच्या पालकांशी किंवा त्यांच्या मुलांशी कसे संबंध असतील?
कर्क लग्नाचे जातक जे पालक आहेत त्यांच्या पंचमस्थानामध्ये मंगळाची रास आहे. मंगळ सध्या शत्रूच्या घरात तृतीय स्थानात आहे आणि या मंगळांची ही शनींवरती पूर्ण दृष्टी आहे सध्या. तर थोड्याफार प्रमाणामध्ये पालकांना, कर्क लग्नाच्या पालकांना आपल्या मुलांविषयी मनस्ताप सहन करावा लागेल. आणि कर्क लग्नाचे जे बालक आहे त्यांचे पाल्य आहे, पण तिथे कर्क लग्नाच्या दशमामध्ये परत मंगळाचीच रास आहे आणि त्या मंगळाच्या राशीवरती मंगळाची पितृ म्हणजे कुटुंब स्थानातनं पूर्ण दृष्टी आहे गोचरीमध्ये, तर तिथे त्यांना सुद्धा हा त्रास होण्याची शक्यता आहे. तेही त्यांचेही पालक हट्टाला पेटलेले असतील, त्यामुळे त्यांनी थोडंसं सौहार्दाचे संबंध ठेवण्याकरता आईवडिलांचं ऐकावं अशी स्थिती आहे.
गुरुजी, यावरती काही उपाय करता येईल?
हो, हे सौहार्दाचे संबंध जर ठेवायचे असतील तर पालकांनी आपल्या वास्तूच्या नैऋत्य दिशेवरती जो लॉफ्ट असतो म्हणजे माळोचा असतो, त्या माळोच्यावरती काशाच्या वाटीमध्ये जर त्यांनी मीठ भरून ठेवलं तर ते ही अडचण खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिथिल होईल. आणि शक्य असेल तर त्यांनी आपल्या वास्तूमध्ये राहूचा संबंध त्या कर्क लग्नाच्या अष्टमात असल्यामुळे आणि राहूची एक नव दृष्टी त्या सप्तम संतती स्थानावरती असल्यामुळे त्यांनी वास्तूमध्ये अमावस्येच्या दिवशी नारळ फोडून ते नदीत प्रवाहित करावे 12 वाजेच्या आत. एक कापराची ज्योत लावावी, दक्षिणेकडे तोंड करावं आणि नारळ फोडावं आणि ते पाणी वाहू द्यावं, म्हणजे मग काही अडचणी, आणि ते पुसू नये, वाळू द्यावं आणि ते नारळ 12 वाजेच्या आत जाऊन वाहत्या प्रवाहात नदीत सोडून द्यावं. असंच प्रत्येक अमावस्येला केलं, किमान एक 7 अमावस्या जर त्यांनी केलं तर पुढे मागे भविष्यात सुद्धा कुठल्याही प्रकारचे असे परिस्थिती उद्भवणार नाही आणि त्यांना त्रास होणार नाही.
धन्यवाद गुरुजी. आणि भावंडांशी कर्क लग्नाच्या लोकांचे कसे संबंध असतील?
कर्क लग्नाच्या जातकांचे म्हणजे छोटी जी भावंड आहे, समजा कर्क लग्नाच्या जातकाला छोटी भावंड असतील तर त्याचंही स्वतःचंच त्यांच्यावरती खूप प्रेम आहे, पण तिथे मग त्यांना त्या प्रेमाची जाणीव किंवा त्यांनी आपल्या दादानी आपल्यासाठी काय केलंय याची जाणीव जरी नसली तरी कालपरत्वे त्यांना त्या भावांनी केलेल्या कार्याचं म्हणजे भावानी केलेल्या त्यांच्या प्रेमाचं त्यांना उपरती होईल आणि सौहार्दाचे संबंध होतील. कर्क लग्नाचे जे जातक मोठे आहेत, म्हणजे ज्यांचे मोठे भाऊ आहे आणि हे कर्क लग्नाचे हे छोटे जातक आहेत, त्यांना सुद्धा ह्याच नियम लागू होतो की त्यांनी आपल्या मोठ्या भावाशी जरा ऐकून घ्यावं, तो काय म्हणतोय, किंवा त्यांनी केलेल्या त्यांच्यासाठी केलेल्या कामाचं त्यांनी मूल्यांकन न करता त्यांनी त्याचे ऋण समजावं आणि त्यांना ऋणी राहावं, तर कुठल्याही प्रकारचे वितुष्ट निर्माण होणार नाही.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आरोग्याकडे वळूयात. गुरुजी, कर्क लग्नाच्या लोकांचं सप्टेंबर महिन्यात आरोग्य कसं असेल?
कर्क लग्नाच्या जातकांना आरोग्याच्या संदर्भामध्ये खूप त्रास सहन करावा लागेल. विशेषतः अजून म्हणजे साधारणतः वर्षभर तरी हा त्रास असा राहण्याचं कारण असं आहे की कर्क लग्नाच्या अष्टमामध्ये राहू आहे आणि कर्क लग्नाच्या द्वितीयात केतू आहे. या द्वितीयातल्या केतूची जी एक दृष्टी आहे, 5 म्हणतो ज्याला आपण, 9-5 अशी जी दृष्टी आहे ती शत्रूच्या स्थानावरती आहे. त्यामुळे काहीतरी एक प्रकार असा होण्याची शक्यता आहे की म्लेंच विद्येचा प्रयोग होईल आणि काहीतरी अनकलनीय किंवा अनडायग्नोस्ड असा काहीतरी आजार किंवा बाधा जनरेट होण्याची शक्यता दाट आहे. किंवा किंबहुना मी असं म्हणेन की बरेच दिवसापासून कर्क लग्नाच्या अष्टमात राहू आहे, तर तो त्रास सुरू झालेला असेल. डिप्रेशन ज्याला एक प्रकारे आपण म्हणतो की काहीच करत नाही, चांगला शिकलेला आहे, MBA झालाय, अमुक झालाय, तमुक झालाय, पण काहीच करत नाहीये, त्याला काही नोकरी करायची इच्छा नाहीये किंवा त्याला काही काम करायची इच्छा नाहीये, त्याला व्यवसाय करायची इच्छा नाही, अशा प्रकारची परिस्थितीची सुरुवात अंशतः एप्रिल मे मध्ये सुरू झालेली असेल आणि ती अजून ही परिस्थिती स्थिती ग्रह म्हणजे हे भ्रमण गोचरीचं 18 महिने राहणार आहे. त्यामुळे पुढचे साधारणतः 12 महिने खूप त्रास होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी त्यांनी परिहार करणं अत्यंत आवश्यक आहे.
हा परिहार कसा असू शकतो, काय उपाय असू शकतो?
हा काय आहे की कर्क लग्नाच्या लग्नी शुक्र सध्या भ्रमण आहे आणि दर महिन्याला ते रवीचं भ्रमण वेगवेगळ्या स्थानातनं जेव्हा होतं आणि शुक्र लग्नी भ्रमण करत असताना तो इंडिकेट करतो की यांच्या कुलदेवतेच्या उपासनेमध्ये इथे अभाव आहे. म्हणजे घरात आम्हाला माहिती नाही, आम्ही मोठ्या घरी आमचा कुलधर्म होतो, आमची देवी मोठ्या घरी आहे, असं पुष्कळदा सर्व समाजाच्या सर्व ज्ञातीच्या जातकांमध्ये कर्क लग्नाच्या ही असतं की आमच्या मोठ्या घरी होतं बा, आम्ही त्यामुळे काही करत नाही, महालक्ष्मी आमच्या मोठ्या घरी असतात. आणि त्यामुळे कुलदेवतेचा त्या जातकावरती कर्क लग्नाच्या एक जरी जातक घरामध्ये असा कर्क लग्नाचा असला तरी हा दोष फार प्रगल्भपणे जाणवतो. म्हणून सप्तशतीमध्ये एक मंत्र आहे, एक मंत्र असा आहे की सर्वा बाधासु घोरासु वेदनाभ्यर्थितो पिवा स्मरन ममैतच्चरितम नरो मुच्चैत संकटात. या मंत्राचं पल्लव लावून त्यांनी आपल्या स्वतःच्या घरामध्ये दशपाठांगत पावक नवचंडी करावी. पावक म्हणजे त्या नवचंडीचं जे काही नैवेद्य, स्वयंपाक, त्या गुरुजी लोकांचं भोजन, हे सगळं पुरुषांनीच सोहळ्यामध्ये केलेलं असणं आवश्यक आहे. त्याच्यानी त्याच्यातला जो काही प्रभाव आहे किंवा त्याला ज्याला आपण म्हणतो की इंग्रजीमध्ये रिझल्ट ओरिएंटेशन, ते रिझल्ट त्यांना इतक्या शीघ्रगतीने मिळतात की हा बाधाही दूर होऊन सुरळीतपणा होतो.
जे दाम्पत्य संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हा महिना अनुकूल असेल का?
कर्क लग्नाचे जे जातक आहेत, जे संततीसाठी प्रयत्न करता आहेत, त्यांना प्रयत्न करून त्या प्रयत्न करायलाही काही अडचण नाही येणार आणि त्यांना यशही येईल. त्याच्यामध्ये काही अनुकूलता सगळी आहे, प्रतिकूलता नसल्याने काही अडचण नाही.
धन्यवाद. आणि ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांच्या आरोग्यासाठी या महिन्यात काही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे?
अत्यंत काळजी घेणं आवश्यक आहे, कारण कर्क लग्नाच्या परत मी म्हटलं अष्टमात राहू आहे आणि ज्या गर्भवती स्त्री आहे त्या गर्भवती स्त्रियांचं म्हणजे संततीचं स्थान जे आहे पंचम स्थान, त्याच्यावरती जी गोचरीच्या ज्या ग्रहाची दृष्टी आहे किंवा ती तीक्ष्ण दृष्टी ज्याला म्हणतो आपण ती आहे, तर अशा ह्याच्यासाठी त्या म्हणजे जसं मी आधीही सांगितलं की या महिन्यामध्ये तर खरं प्रत्येक गर्भवती स्त्रीनी कुठल्याही जन्म लग्नाची असो गर्भारक्षक कवचाचं पठण करायलाच पाहिजे.
धन्यवाद गुरुजी. आपलेही काही प्रश्न असतील तर आपण गुरुजींना विचारू शकता कॉमेंट्समध्ये किंवा आम्हाला पाठवू शकता. धन्यवाद.